So hey guys, what's up and welcome back to another vlog. स्वागत आहे तुमचं rushi Bhalerao या यूट्यूब चॅनलवर. सो आज अ, आहे होळी, मला सांगायची गरज नाही आहे, तुम्हाला तोंड बघून कळालच असेल. सो आत्ता आजचा खूप मस्त प्लॅन आहे. आता आपण मटण वगैरे आणायला जाणार आहे. अ, खाली मी कलर वगैरे खेळून आलो आणि आज कलर खेळायचं असं म्हणजे काही अ, नाही का आपण प्लॅन म्हणू शकतो, तसं काहीच नव्हतं. खाली मी अ, पप्पांची चावी राहिली होती गाडीची, ती द्यायला खाली गेलो होतो आणि पार्किंगमधले म्हणजे सॉरी सोसायटीमधले लोक खाली पार्किंगमध्ये खेळत होते. आणि तुम्हारे भाई की बहुत फै फॅन फॉलोइंग है लड़कियों में. आणि बहिणीच्या मैत्रिणी ज्या होत्या त्या खालीच होत्या पार्किंगमध्ये, हे सगळे कलर खेळत होते. आणि मी चावी द्यायला गेलो आणि मला असं काही नाही पकडलं वगैरे काय नाही. मग कलर लावला त्यांनी, मैंने भी लगाया थोडा बहुत कलर. सो बुरा ना मानो होली असं म्हणून मी पण मग पूर्ण तोंड का थोडा म्हणून तोंड पूर्ण हे करून टाकलं. सो चला आता मम्मी रेडी झालेले आहेत खा खाली जाण्यासाठी. सो जाऊयात, मटन वगैरे घेऊन येऊयात. इकडे चल, आपण एक फोटो काढू. इकडे फोटो काढू आपण एक. या फोटो काढायचे बाबू, चल ये इथे ये. Sit down, sit down, sit down, sit down. <laughs> Good girl. Photo काढू आपण एक. कान कापू ना, कापू का, कापू का, कापू का, कापू का, कापू का, कापू का. हे बघा हिचा कान कापतो मी हा रोजीचा. जायचं जायचं का बाबू? बाबू लाव का कलर? नाही नको. हे बघा मी कलर खेळून आलो आणि मग हिच्यासोबत फोटो घेत होतो, तर इकडे हिला थोडासा कलर लागलेला आहे बघा इथं, जांभळा colour. Sorry my baby, oh sorry. ते बघा कशी होती, असं हिला केलं ना डायरेक्ट झोपून जाती, <laughs> डोळेच बंद केलं, अशी गुंगी दिलं असं केल्यावर. चावी पडली गाडीची. सो मी आता कचरा टाकायला चाललोय, कचरा टाकतो मग जाऊया. आमच्या इकडं गाडी येते, अं, कसली गाडी, घंटा गाडी का कचऱ्याची गाडी येते, पण आज आलेली नाही आहे ती गाडी, त्यामुळं इकडं जरा थोडंसं लांब जाऊन कचरा टाकूयात. चलो इकडे टाकलं तर काही टेन्शन नाही, ठीक आहे. ते लोक नंतर जाळून टाकतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. सो काय आता आम्ही चाललोय गाडीवर. <clears throat> मटण तर घ्यायला जायचंच आहे, पण सर्वात आधी आपल्याला जायचं आहे एटीएम मध्ये कॅश काढायचे, ठीक आहे. काय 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 मग म्हणते गाडी नीट चालव, पाडशील मला. मम्मीला माहित नाही मी लय हेवी ड्रायव्हर. <laughs> माझ्या गाडीवर जे कोणी पण बसतं ना माझ्यासोबत, ते इतकं घाबरतं ना, मला ते सांगणार असं. हे बघ आमची गँग सोसायटी मधली कलर खेळून आले. बाय. सो हे लोक कलर खेळून आलेले आहेत, त्यांच्या फ्रेंडच्या घरी गेले होते. चलो अभी जाते हैं हम नीचे. यार माझं हिंदी ब्लॉगमध्ये. चलो ब्लॉग बंद करता हूँ मैं, गाड्या आहेत सोबत.
नीट गेले गाडी.
हा तर फोन तर बघा, हम हम आहे ए टी एम में. आज मला असे घाण अवतारात खाली यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण सगळ्यांचे लुक आज एकसारखेच आहेत, सगळे सारखे. हम्म, पिन डालो. अरे दिसलं काय, जाऊ दे.
हो.
फादरने हजारच सांगितलं होतं फक्त.
नाही, परत पाचशे सांगितले काढून.
हा का?
हा.
एक हजार पाचशे.
येस.
येस बँक आहेत का? आहे. सो गाईज आत्ता आम्ही आलेलो आहे दळण घ्यायला. ठीक आहे, म्हणजे दळण जे होतं परवा टाकलं होतं अं, बुधवारी. हां बुधवारी काहीतरी टाकलं होतं आणि घरच्यांनी मला पाठवलं होतं दळण घ्यायला. ठीक आहे, पण इकडं बुधवार, मग दुसऱ्या दिवशी गुरुवार आणि गुरुवारी हे बंद असतं बरोबर. आणि त्यामुळं गुरु बुधवारी इतकी गर्दी होती आणि आपलं दळण तर काही झालंच नव्हतं. आणि त्यामुळं आणि घरच्यांनी मला त्या अशा टायमिंगला पाठवलं ना ज्यावेळेस मला इतकी भूक लागली होती. मी इथं आलो आणि घरच्यांना म्हणलं, एक पाच दहा मिनटं थांबलो, त्यांना विचारलं दळण झालं की नाही, ते म्हणले नाही झालेलं.
पेटीएमला नाही.
ठीक आहे म्हणलं. मग घरी आलो, मी म्हणलं लय गर्दी तिथं, अजून पंधरा वीस पंचवीस असे आहेत करायचे दळणं त्यांचे बाकी. ते म्हणले तू उशिरा या. आणि नंतर मग जेवण वगैरे केलं. काय आलं, बेळ झालं का?
सुट्टे दे त्यांना शंभर रुपये.
नाही येत सुट्टे.
हे शंभर तरी दे.
हा चांगली आहे का? हम्म. सो काय आता आता आम्ही आलोय दळण घेण्यासाठी. दळण वगैरे घे. गाडी चालूच आहे, चल.
नोट चांगली आहे का? नोट दुसरी घे.
चांगली आहे, चांगली आहे, बघून घेतो.
हे खराब हे बघ.
हा दे दे लगेच दे. एक जगा आताच्या आता स्कॅम होता होता वाचला.
काका, नोट दुसरी द्या ना. काका, नाही घेणार तुम्हाला.
चिटकवलेली आहे सगळी काका ती नोट.
दुसरी घेतली असते घेतली असते थोडे फाटलेले, पण चिटकवलेले.
अब हे बघा, ही हाय फाटलेली पण घेतली मी ती चिटकवलेली.
तुम्हाला सुट सुट्ट जाणार लागेल मग, कारण माझ्याकडे दुसरी नोटच नाही.
हम्म.
हे बघा, खोटं बोलत नाही तुम्हाला.
नाही म्हणतात.
दोन किलो, तीन किलोला चाळीस, चारशे ग्रॅम कमी.
तीन किलो आहे, तीन किलो. तीन किलो तीन किलो चारशे ग्राम किलो.
हा. हा.
मग पैसे आले का बरोबर? आले बरोबर. झालं चालेल.
मग एक काम करा, द्या कॅश ते सगळे, मी ऑनलाईन करतो पेमेंट.
चालेल.
नाही युट्यूब साठी घेतो. काकांना वाटलं मी त्यांचा फोटोज काढतोय की काय. चलो.
सो गाईज, आता आम्ही आलेलो मटन. झाला मटन तर घेऊन झाला. आता थोडंफार अजून काहीतरी सामान घ्यायचं मम्मीला आणि अं, ते सामान घेऊ, मग घरी जाऊयात. तिकडचं मी काय रेकॉर्ड करत नाही आता, कारण मला पण एक ब्लॉग टाकायचा आहे इन्स्टावर. सो तो टाकतो आणि तसंच घरी जातो. बाकी तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि जरा इकडं गाणे वगैरे चालू आहेत, त्यामुळे आवाज थोडासा कमी येत असेल, सो त्यासाठी सॉरी. चलो अभी चलते. सो गाईज, आता मी मटन वगैरे घेऊन खाली आलो पार्किंगमध्ये आणि इकडे यांनी मस्त साऊंड वगैरे लावलाय आणि यांचा डान्स चालू आहे. आता अर्धे लोक नाचतात, अर्धे लोक नाही नाचत आहे, कारण मी इथे म्हणून. तर चला जातो मी. लपलेत पिलरच्या मागे आहे बघा. कोण आहे? प्राची आहे का प्रांजल आहे? लपलेलं कोण आहे? सो गाईज, आता जस्ट मी आंघोळ वगैरे, फॅन लावतो मी. सो आता जस्ट आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश झालो आणि चेहऱ्यावरचा थोडासा कलर माझा तसाच आहे, ब्ल्यू कलर तसंच राहिलं, पर्पल ब्ल्यू कसला तरी कलर आहे, एकदम काळं निळं झालेलं आहे. काळं निळं म्हणतात ना ते हेच आहे. माझा फेस असा काळा आणि इकडनं निळं वगैरे झालं सगळं. आणि मटनसाठी खरं तर वेट करत होतो मी गाईज, पण मम्मीने मटन वगैरे शिजायला टाकलं आणि लोक सोसायटीचे सगळे लेडीज लोक आता कलर खेळण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे आता सकाळी जे काय मम्मीने बनवले ते खात. हे बघा, आवाज आहे का? <laughs> कलर खेळत आहेत ते लोक बाहेर. सो मम्मीने बनवली सकाळी फ्लॉवर आणि बोंबीलची पातळ रसभाजी आणि मस्त कांदा राईस वगैरे. चला आता मस्त जेवण वगैरे करतो. बघा मस्त अशी फ्लॉवर आणि कसलं काय म्हणलं, बोंबील म्हणलं ना, राईट, तेवाला भाजी केलेली आहे मम्मीनी. सो हे जेवण वगैरे करतो. इकडं आमची मम्मी गॅसवर मटण ठेवले, ठीक आहे. आणि कुठे गेले ते होळी खेळायला, ते लोक गेलेत कलर खेळायला सोसायटीमधले सगळे लेडीज, आणि असंच ठेवून गेलेले मम्मी. आत्ता मी यामध्ये पाणी वर वरती टाकले, कारण बहुतेक हे करपू शकतं, तर हे टाकतात का मला माहीत नाही, असं वरनं पाणी, ठीक आहे. नाही तर सगळं आपलं हे होईल, प्लॅन चौपट हो जाएगा हमारा. करपल्याला मटण खावं लागेल आपल्याला. हे कुठे बुरा ना मानो बात यार, काय सीन आहे हा. वेट गाईस, फायनली मटन मस्त शिजलेलं आहे आणि आळणी रस आलाच. मम्मी तेवढं दिले, थोडंच दे म्हणलं होतं, ठेव आता तसंच. तो मस्त आळणी रसा आणि राईस खातो. सो चलो मिलते हैं, टाटा बाय बाय.